काही करावे करावे हारीला, काही करावे करावे हारीला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. आज नवा मी काढीला, किती हौसेन नेसला, आज नवा मी काढीला, किती हौसेन नेसला. काही करावे करावे हारीला, काही करावे करावे हारीला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. सासू विचारील हो मजला, का गेलीस रास क्रीडेला, सासू विचारील हो मजला, का गेलीस रास क्रीडेला, शालू माझा हो रंगाने भिजला, शालू माझा हो रंगाने भिजला. काही करावे करावे हारीला, काही करावे करावे हारीला, शालू माझा ग रंगाने भिजला. असा किती छळीस भगताला, नामवाचा स्वामी रंगला, असा किती छळस भगताला, नामयाचा स्वामी रंगला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. काही करावे करावे हारीला, काही करावे करावे हारीला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला.